खरं म्हणजे मला हे लक्षात आलं नाही की आज भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत घडामोडीवर उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे जास्तीचं बोलल्या. याचं कारण कदाचित त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं आणि प्रवक्ता व्हायचं यासाठी धडपड सुरू आहे का काय? पण अगदी विनोद तावडे साहेब मुख्यमंत्री म्हणून चेहरा येतील, देवेंद्र फडणवीस साहेब जातील, काय बोलायची गरज काय? हे तुम्ही सांगा की 2019ला ज्या तुमच्या पक्षाला 18 जागा मिळाल्या ते 50%वर आल्या. कालच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगलीमध्ये काँग्रेस पक्षानं हात दाखवलाय, त्याच्यावर तुम्ही बोलत नाहीत. चंद्रहार पाटलाचा पराभव झाला एका अपक्ष, तेही काँग्रेस पक्षाकडून, त्याच्यावर बोलत नाही. आणि हो सुषमाताई, एक लक्षात घेतलं पाहिजे की संपूर्ण देशात महाविकास तुमच्या इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्यात त्यापेक्षा एकट्या भारतीय जनता पार्टीला 241 जागा मिळाल्यात. आणि तुम्ही जे नाक उचलून बोलू लागलात, आमच्या अंतर्गत प्रश्नावर तुम्ही बोलतात, गरज काय? अजिबात तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये नाक खुपसून बघण्याची गरज नाही.